नमस्कार मित्रांनो, प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट असं आपल्याकडे म्हणतात, पण प्रत्यक्ष जे चाललंय ते ऐकलं की ते कल्पनेच्याही किती पलीकडचं आहे त्याचा प्रत्यय येतो, असं काही मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. काल अपघातानेच, कारण मला डीप टेकबद्दल थोडासा शोधायचं होतं की नेमकं हे काय आहे, कसं चालू आहे, आणि ते चालू असताना मी गुगलचे सी ई ओ, आता ते नाही आहेत गुगलसोबत, पण गुगलला गुगल बनवण्यात ज्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली ते डॉक्टर एरिक श्मिट यांची एक मुलाखत बघितली. ती धक्कादायक अशासाठी वाटली कारण हे गुगल गुरु गुगलमधनं निवृत्ती घेतल्यानंतर युक्रेनच्या सीमेवर जाऊन तिथल्या युद्धतंत्राचा अभ्यास करण्यासाठी तिथे राहिले होते. काही वेळा ते युक्रेन रशिया युद्धाच्या सीमेवर जाऊन आले आणि इतरांसारखा रेल्वे गाडीने प्रवास करून, कारण विमान आत्ता तिथे जात नाहीये. आणि त्यांनी जे युक्रेन युद्धाचं वर्णन केलंय आणि त्याच्यातनं जे नवीन तंत्रज्ञान विकसित होतंय ते बघून अशी तर आपण कल्पनाही करू शकत नाही असं मला वाटलं. रात्री झोप आली नाही आणि त्याच्याबद्दलच हा व्हिडिओ करत आहे की भारताला नेमकं कुठे जायचं आहे, काय करायचं आहे याची सूचना हा व्हिडिओ, ही मुलाखत देतो. त्याची लिंक व्हिडिओच्या तपशिलात देत आहे, ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे. म्हणजे एरिक श्मिट आणि रिक न्यूमन यांच्यातला हा संवाद आहे. मिल्कन इन्स्टिट्यूट अमेरिकेतला एक आघाडीचा थिंक टँक आहे. यातला सगळ्यात धक्कादायक आकडा कुठला असेल तर तो एरिक श्मिट यांनी सांगितलंय की यावर्षी युक्रेननी एक कोटी एक कोटी एक कोटी ड्रोन बनवण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. म्हणजे जसे आपण टूथपेस्ट, साबण वगैरे बनवतो त्या प्रकारे ड्रोन बनवण्याचं लक्ष, ज्या देशाची लोकसंख्या जेमतेम चार कोटी आहे आणि त्याच्याविरुद्ध र लढणाऱ्या रशियाची लोकसंख्या बारा चौदा कोटी आहे, त्या रशियाविरुद्ध वापरण्यासाठी युक्रेन एक कोटी ड्रोन बनवतोय. रशियाही युक्रेन विरुद्ध वापरायला अशाच संख्येने, कदाचित युक्रेनपेक्षा जास्त संख्येने ड्रोन रशिया बनवतोय. आणि हे ड्रोनचं युद्ध कशा प्रकारे घातक आहे, पण त्याचबरोबर ते कसं थरारक आहे त्याचा प्रत्यय या मुलाखतीत येतो. एरिक श्मिट म्हणतात युक्रेन युद्धाचे चार टप्पे होते, हे तुम्हालाही आम्हालाही साधारणतः माहिती आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये जेव्हा रशियाने युक्रेनवर हल्ला केला तेव्हा रशियाला असं वाटलं होतं की आपण आठवड्याभरात युक्रेनचा एक मोठा भाग आपल्या ताब्यात घेऊ शकू, मग युक्रेन शरण येईल, युक्रेनचे राष्ट्रपती वोल्दोमीर झेलेन्स्की पळून जातील वगैरे वगैरे, पण तसं काही झालं नाही. आणि रशिया आत शिरल्यावर ज्या प्रकारे युक्रेनच्या स्नायपर्सनी आणि ड्रोन्सनी रशियाच्या रणगाड्यांवर हल्ले करायला सुरुवात केली ते बघता रशियाला धक्का बसला. रशिया काही भागातनं माघारी जाऊ लागला. मग या युद्धाचा दुसरा टप्पा सुरू झाला जेव्हा युक्रेननी रशियावर प्रतिहल्ले करून या युद्धात आपण गमावलेला प्रदेश परत मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला. युक्रेनला पाश्चिमात्य देशांची मदत मिळायला लागली. युक्रेनची जी सगळी आणि युक्रेनमध्ये तंत्रज्ञ हे जगभरात नावाजलेले असतात, कारण अगदी भारत आणि रशिया यांच्यातला जो संरक्षण क्षेत्रातला व्यापार होता, सहकार्य होतं, त्याच्यामध्ये त्या बोटी असतील, पाणबुडे असतील, याचं रिपेअर करणे, म्हणजे जेव्हा युक्रेन सोव्हिएट रशियाचा भाग होता तेव्हा हे सगळे तंत्रज्ञ, कारागीर सगळे हे लोक युक्रेनचे मुख्यतः असायचे. आणि त्याच्यानंतरही रशिया आणि युक्रेन वेगळे झाल्यावरही ज्या रशियन साहित्य होतं त्याचा मेंटेनन्स, रिपेअर याच्यासाठी पण आपण युक्रेनमधनं माणसं घ्यायचो. आणि त्यामुळे हा जो युक्रेनचा जो स्किल सेट आहे, तिथली जी माणसं आहेत की जी तंत्रकुशल माणसं आहेत, त्यांचं अधिकाधिक त्यांना कौशल्य दिली गेली पाश्चिमात्य देशांकडनं, अमेरिकेकडनं, युरोपकडनं. आणि त्यामुळे त्यांच्या जोरावर युक्रेननी रशियाला पाठी ढकलायला सुरुवात केली. नंतर युद्धाची तिसरी फेज सुरू झाली जेव्हा रशियानी, म्हणजे रशिया जिथे युक्रेनपेक्षा आकाराने अनेक पट मोठा आहे, लोकसंख्येने मोठा आहे, पण रशियाने देखील गनिमी काव्याचा वापर सुरू केला. दुसरीकडे युक्रेनला मिळणारी मदत आहे ती कमी व्हायला लागली. अमेरिकेत निवडणुका हो होत होत्या, त्यामुळे त्याच्यावर परिणाम झाला. आणि मग रशियाने पुन्हा एकदा युक्रेनला मागे रेटायला सुरुवात केली. आणि आताची जी अवस्था आहे ती अवस्था अतिशय घातक आहे, कारण कोणीच जिंकत नाहीये, कोणीच हरत नाहीत आणि दोघं जण एकमेकांना ओरबाडून रक्तबंबाळ करत आहेत आणि रक्ताचा एक एक थेंब दुसऱ्याच्या अंगातनं काढतायत. आणि आताचं जे ड्रोनचं युद्ध आहे त्याचंच वर्णन या एरिक श्मिट यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की युक्रेननी एक कोटी ड्रोन बनवण्याचे लक्ष एका वर्षामध्ये ठेवलेलं आहे. यातले बरेचसे ड्रोन हे साधे म्हणजे हवेत उडणारे, बॅटरीच्या सहाय्याने उडणारे ड्रोन आहेत, त्याच्यात काही विशेष असं नाही. त्याला छोटीशी स्फोटक पेलोड लावायचं आणि ते सोडून जिथे जातील तिथे फुटतील आणि समोरच्याचं नुकसान करतील. पण आज वस्तुस्थिती अशी आहे की पाचशे डॉलरचे ड्रोन किंवा अतिशय स्वस्त असणारे ड्रोन हे रशियाचे टँक, रणगाडे उद्ध्वस्त करत आहेत. आणि त्यांनी सांगितलं की रशियाचे रणगाडे तरी साधारणतः दीड कोटी डॉलरचा एक रणगाडा असतो, आपल्याकडे साधारणतः सव्वाशे कोटी रुपयांचा एक रणगाडा असतो. अमेरिकेचे रणगाडे तर तीन कोटी चार कोटी डॉलरचे असतात. म्हणजे त्याच्या तुम्ही करा कल तुलना करा गुणा ऐंशीने, म्हणजे तीनशे अडीचशे ते तीनशे कोटी रुपयांचा एक रणगाडा असतो. आणि तो रणगाडा उद्ध्वस्त करायला एक छोटासा ड्रोन स्फोटकं लावलेला आणि तो इतरांना चुकवून हल्ला करणारा ड्रोन हा पुरेसा असतो. आणि त्यामुळे दोन्ही बाजूंनी आता रणगाडे आपले बॅकएंडला ठेवलेले आहेत. अनेकदा दोन्ही देश बलाढ्य, म्हणजे रशियासारखा बलाढ्य देश युक्रेनवर हल्ला करताना मोटरसायकलवरनं सैनिकांची पथकं पाठवतो, म्हणजे चार पाच मोटरसायकल जातात आणि तिथे जाऊन ते युक्रेनच्या सीमेतनं आत जातात, तिकडे आत जाऊन तिकडनं ड्रोननी हल्ले करतात. आणि युक्रेनही असंच करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे एका प्रकारे हे दहशतवादी हल्ल्यासारखं दोन मोठे देश एकमेकांशी लढताना अशा प्रकारच्या गोष्टी करतायत, याचं हे आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की युक्रेननी याच्यातनं अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन तयार केले. म्हणजे रशियाच्या नौदलाला युक्रेननी जेरीस आणलं, कारण समुद्रातनं जाणारे ड्रोन, कारण आत्तापर्यंत ड्रोन हे मग फक्त हवेत उडत जातात, पण समुद्रातनं जाऊन बोटीच्या जिथे जो कच्चा भाग आहे, जिथे तो नाजूक भाग आहे, अशा भागावर इंजिनवर ड्रोन हल्ला करतो आणि अख्खच्या अख्खं जहाज ते निकामी होतं किंवा ते, आणि त्यामुळे रशियाला ही जी आपला सगळा फ्लीट आहे, सगळ्या समुद्रातला, म्हणजे तुर्की आणि युक्रेनच्या याच्यातला जो सगळा आपली जी जहाजं आहेत ती रशियाला मागे हटवावी लागली होती, कारण युक्रेनचे ड्रोन रशियावर हल्ला करायला लागले. रशियाकडे जगातली सर्वोत्तम इलेक्ट्रॉनिक्स प्रणाली आहे. रशियालाही आता रशियाची अवस्था एवढी चांगली नसली तरी अनेक प्रकारचं तंत्रज्ञान रशियामध्ये शोधलं गेलेलं आहे आणि त्यामुळे जी पी एस ब्लॉक करणारी, कारण शेवटी ड्रोनला उडायलाही जी पी एस त्याचं कॉर्डिनेट्स लागतात आणि ते ब्लॉक करून रशिया काम करतं आणि त्याच्यामुळे वेगळ्या प्रकारचं नेटवर्क रशिया तयार करतंय. दुसरं म्हणजे ज्याला डम बॉम्ब म्हणतात, ग्लायडिंग बॉम्ब म्हणतात, की रशिया साधा ग्लायडरला लावून बॉम्ब सोडतो आणि हे बॉम्ब कुठल्याही क्षेपणास्त्राने उडवणं अतिशय अवघड असतं, कारण त्याला स्वतःची रेडिओ सिग्नेचर नसते आणि त्यामुळे त्याच्यावर एकच उपाय असतो की सैनिकांनी त्याला नेम धरून ती बंदुकीने उडवला तर. पण असे हजारो बॉम्ब, हजारो ग्लायडर बॉम्ब, हजारो शेकडो ड्रोन रशिया एका दिवशी हल्ला करतोय आणि त्याच्यामुळे तो हल्ला झाला की तुम्हाला काही इलाज नसतो, तो ड्रोन तुम्हाला येताना दिसला की तुम्ही त्याला उद्ध्वस्त करू शकत नाही. आणि या सगळ्या याच्यामध्ये रेडिओ कम्युनिकेशन फ्रिक्वेन्सी याला सगळ्याला खूप महत्त्व आलेलं आहे. पण याच्यातनं आणखीन एक संकल्पना तयार होती आणि म्हणून हे गुगलचे सी ई ओ आणि एक्झिक्युटिव्ह चेअरमन त्या काळात असलेले एरिक श्मिट तिथे गेले होते, कारण हे सगळं युद्धच जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साह्याने लढता आलं, कारण त्यांचं म्हणणं होतं की सैनिक जेव्हा खंदकात असतात आणि त्या खंदकांवर हल्ला होतो किंवा ज्या तुम्ही कमांड अँड कंट्रोल सेंटरमध्ये असता, जिथे तुम्ही बसून युद्धाचं संचालन करत असता, फील्डवर तुम्ही असता, आणि तुमच्यावर असे शेकडो दिवसात शेकडो ड्रोनचे हल्ले होत असतील, सगळे काही तुमच्या अंगावर येतात असं नाही, पण तुमच्या आजूबाजूला ड्रोन पडत असतील, फुटत असतील, स्फोटाचे आवाज येत असतील, तर कितीही प्रशिक्षित सैनिक असला, शूर सैनिक असला तरी त्याच्या मनावर दडपण असतं, भीती असते आणि अशा भीतीच्या वातावरणात तो योग्य निर्णय घेऊ शकेलच असं नाही. आणि त्याच्यामुळे मग रशियाने अमुक प्रकारचा हल्ला केला तर त्याला त्याच भाषेत कशा प्रकारे उत्तर द्यायचं हे ठरवायला युक्रेन आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आणि रशियाही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून, म्हणजे मानवाकडे त्याचं कंट्रोलच नसणार आहे. कारण माणूस घाबरला असेल तर तो कशा प्रकारे त्याचं संचलन करणार. आणि म्हणून प्रोग्रॅम, अल्गोरिदम त्याचं सेट केलं की रशियाचा हल्ला या दिशेने झाला तर युक्रेननी त्या दिशेला हल्ला करायचा. त्यांनी पाचशे ड्रोन वापरले तर आपण चारशे ड्रोन वापर, जर काही म्हणजे रशिया आणि युक्रेन यांच्यातला बॅलन्स येतो. आणि त्याचे परिणाम जे आहेत ते अतिशय भयंकर आहेत. त्यांचं म्हणणं आहे की यापुढच्या युद्धामध्ये माणसाची गरजच हळूहळू कमी होत चालली. मग प्रश्न उरतो की मग तुमच्याकडे जे दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पाच लाख सैनिक आहेत, वेगवेगळ्या देशांकडे वेगवेगळे सैन्य आहे, त्या सैन्याचा उपयोग काय? कारण जर सगळं युद्ध ड्रोन आणि मिसाईल आणि काउंटर ड्रोन याच्यातच होणार असेल, म्हणजे व्हिडिओ गेम खेळल्यासारखं युद्ध होणार असेल, शत्रूकडच्या शहरातल्या इमारतींना, तिथल्या विजेच्या जोडण्यांना, तिथल्या धरणांना जर लक्ष केलं जाणार असेल आणि सैनिकाचा या सगळ्यामध्ये काही भूमिकाच नसेल, तर आपण नेमकं कोणत्या जगात आपण वावरणार आहोत? मग त्या सैन्याचं काय करायचं? मग दहा लाख सैन्याची गरज आहे तुम्हाला का सगळं रोबोटचंच सैन्य, दहा लाख रोबो तुम्ही तयार ठेवायचे, एक कोटी ड्रोन तयार ठेवायचे? हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे की माणसाच्या हातातनं हे सगळं गेलं आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या द्वारे हे सगळं युद्ध लढायला लढलं जायला लागलं तर मग हे थांबणार केव्हा? आणि तिथे जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी स्वतःच्या वाढत्या बुद्धीचा वापर करून जर अतिसंहारक असं काही केलं आणि त्याच्यातनं अण्वस्त्र युद्ध वगैरे झालं तर काय? तिसरा प्रश्न याच्यातनं निर्माण होतो की ह्या सगळ्यामध्ये आत्ता अमेरिकेतल्या आघाडीच्या तंत्रज्ञान कंपन्या त्याच्यावर नजर ठेवून आहेत, कारण हे सगळे तंत्रज्ञ युद्धामुळे अनेक नवीन तंत्रज्ञान बाहेर येतं, अनेक शेकडो हजारो तंत्रज्ञ तयार होतात आणि हे युक्रेनचे आणि रशियाचे तंत्रज्ञ त्यांना गलेलठ्ठ पगाराच्या नोकऱ्या देऊन आपल्याकडे आणण्यात आणि त्यांनी जे तंत्रज्ञान विकसित केलंय युद्धासाठी त्याचा नागरिक क्षेत्रामध्ये वापर करण्यासाठी या सगळ्या बहुराष्ट्रीय कंपन्या आसुसलेल्या आहेत. आणि त्यामुळे या युद्धानंतर त्यांचं म्हणणं आहे युद्ध आणखीन असंच जर चालू राहिलं तर वर्ष दोन वर्ष तर सहज चालू राहील, पण या युद्धातनं ज्या काही गोष्टी बाहेर येतील त्या थरकाप उडवणाऱ्या आहेत. म्हणून म्हटलं की हे पूर्ण कार्यक्रम तुम्ही ऐकलात तर तुम्हाला झोप येणार नाही. ही वस्तुस्थिती आणखीन पन्नास शंभर वर्षांनी येईल असं मला वाटलं होतं, पण ती आत्ता रशिया विरुद्ध युक्रेनच्या युद्धात चालू आहे. तंत्रज्ञान क्षेत्राला त्याच्यातनं काय देणगी मिळणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर त्याचा काय परिणाम होणार आहे. मगाशी जो व्हिडिओ केला मी दहशतवादावर केला, आता पुढचा दहशतवादी हल्ला करायला असाच जर ड्रोनचा वापर करण्यात आला तो पाकिस्ताननी या युद्धातही केलेला आहे. पण तो वापर समजा एखाद्या नाव नसलेल्या संघटनेने केला, देश नसलेल्या संघटनेने केला तर काय करायचं? हा मुद्दा गंभीर आहे आणि याचा देशाच्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणाच्या दृष्टीने विचार करणं आणि त्याचा समावेश करणं हे आज अतिशय गरजेचं बनलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.